नमस्कार, मी मुकेश, महाराष्ट्र माझामध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. दर्शक हो, राजकारणाच्या दृष्टीने महत्त्वाचा असणारा पंढरपूर तालुक्यातला अतिशय महत्त्वाचं गाव, द्राक्ष बागायतदारांचं गाव ओळखलं जाणारं, संपूर्ण महाराष्ट्रभर नव्हे तर संपूर्ण जगभर ज्या गावात द्राक्षीचं मोठ्या प्रमाणात उत्पादन होतं ते द्राक्षीचं गाव असणारं कासेगाव या गावामध्ये मी आज या ठिकाणी उभा आहे. महाविकास आघाडीचे उमेदवार प्रणितीताई शिंदे यांची या ठिकाणी मोठी या ठिकाणी भव्य सभा या ठिकाणी होणार आहे. माझ्या पाठीमागे तुम्ही बघू शकता, जय्यत तयारी त्या सभेची त्या ठिकाणी चालू आहे. असंख्य कार्यकर्ते त्या ठिकाणी आले आहेत. पोलीस प्रशासन या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आहे प्रचार करण्यासाठी. खरं तर सतेज पाटील, सतेज उर्फ बंटी पाटील हे सुद्धा या ठिकाणी येणार आहेत. त्यासोबत अमित देशमुख यांची सुद्धा या ठिकाणी उपस्थिती असणार आहे. त्यासोबत विश्वजित कदम साहेब यांची सुद्धा या ठिकाणी या सभेला या ठिकाणी ते येणार आहेत. याचं आयोजन इथले BRSचे नेते भगीरथदादा भालके यांनी या सभेचं आयोजन या ठिकाणी केलं आहे. असंख्य कार्यकर्ते भारतनानावरती किंवा भालके परिवारावरती प्रेम करणारे असंख्य कार्यकर्ते या सभेला या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. खरं तर पंढरपूर असेल, मंगळवेढा असेल, भगीरथदादा भालके ज्यावेळेस राष्ट्रवादीमध्ये उभा राहिले होते, अगदी थोड्याच मताने म्हणजे निसटत्या मताने त्यांचा पराभव झाला होता. तर भगीरथदादा भालके यांना 1,05,000च्या आसपास मतं त्या ठिकाणी मिळाली होती. नंतर भगीरथदादा भालके यांनी BRSमध्ये प्रवेश केला. त्यानंतर तेलंगणामध्ये BRSचा पराभव झाल्यानंतर परत भगीरथदादा भालके यांनी कोणती सुद्धा भूमिका त्या ठिकाणी घेतली नाही. पण काल ज्यावेळेस प्रणितीताई शिंदेचा अर्ज भरायचा होता त्यावेळेस भगीरथदादा भालके यांनी संपूर्ण कार्यकर्त्यांना प्रणितीताई शिंदेच्या पाठीमागे उभा राहावा अशा ठिकाणी आवाहन केलं. त्या संदर्भात या ठिकाणी मोठा जल्लोष आहे. अनेक कार्यकर्ते या भागात आहेत. नेमकं कार्यकर्ते याबद्दल नेमक्या भूमिका काय आहे, त्या भगीरथदादाविषयी त्यांचं म्हणणं काय आहे आणि महाविकास आघाडीविषयी त्यांचं नेमकं काय म्हणणं आहे, हे अगदी थोडक्या शब्दात आपण जाणून घेणार आहोत. काय नाव?
महादेव जगताप.
बर, कशी सभा आहे आता इथं?
प्रणितीताई शिंदे सभा आहे. हां, भगीरथ दादानं.
शिंदेचे कुणी आयोजन केलंय? बर, कसं होईल गावात, कासे गावात त्यांना आता?
हां, काशीगावातलं. मी काशीगावचा, मी सरकुलीच आहे.
सरकुलीच आहे भालकेंच्या गावातला.
हां, भालक्याच्या गावात. पण आमचं गाव पूर्ण वर काँग्रेस.
काँग्रेसलाच, भाजपला का नको?
हां, का नको, काय करायला पाहिजे?
चांगलं केलंय का त्यांनी, विकास आणलाय म्हणते त्यांनी.
काय केलं काय आहे का? मग पाणी तर प्यायला ठेवले का आम्हाला?
नाही, नदीला पाणी नाही आहे.
हां, त्यांना कवा नियोजन आले पाणी सोडायचं, त्यांना म्हणलं नदी पाणी आहे तोवर सोडते ती, पुन्हा आठवून बसते ती.
स्वामींचं काम कसं होतं 5 वर्षात?
स्वामी तर आम्ही बघितलाच नाही, ना कधीच बघितला नाही स्वामी, फोटोसुद्धा बघितला नाही नाही.
बर बर, बघितलं नाही स्वामी? बर, आता प्रणिता शिंदे दिसतील वाटतं का?
आणि मग काय मग आता एक नंबर प्रणिता यावून आता काय.
होय. नमस्कार.
नमस्कार.
काय नियोजन कसं चालू आहे?
आता सध्या इथलं प्रणिती शिंदेची सभा आहे या ठिकाणी.
हां हां,
इथं काँग्रेसचे नेते येणार आहेत.
हम्म
सध्या बघायला गेलं तर इथलं वातावरण सगळं काँग्रेसमध्ये दिसतंय.
हम्म हम्म
काशीगाव इथल्या पंचक्रोशीतल्या गावातले साधारण इथले एक 7-8 गाव आहेत, ही सगळे आमच्या गावासह काँग्रेससाठी चांगलं वातावरण आहे.
हम्म बर
इथली निवडणूक भगीरथ भालकेच्या नेतृत्वाखाली चांगल्या मतानं काँग्रेसचं सीट निवडून आणायचे दादांचे आदेश आहेत.
हम्म
त्या पद्धतीने इथले सगळे लोक काँग्रेससाठीच मतदान करणार आहेत.
बर, दादांचा आदेश आहे. दादा तर BRSचे नेते, अजून त्यांनी काय पक्ष प्रवेश केला नाही कुठं.
दादांचे स्पष्ट आदेश आहेत. त्यांनी पक्षप्रवेश केला नाही, पण सध्या त्यांनी इथली स्थानिक परिस्थिती पाहता काँग्रेसला मदत करायची भूमिका घेतलेली आहे.
बर, कार्यकर्ते राखला पाठीमागे सगळे.
भरपूर सगळेच लोक. आम्हाला भालकी हा पक्ष आहे, तो BRS असो किंवा काँग्रेस असो, नाही तर इथं कुठलाही असो, भालकी हा आमचा पक्ष आहे.
हां, बर, भालक्या पक्ष आहे.
राईट.
ठीक आहे. काय विचार सभेला आलाय, कसं वाटतंय बघितलं?
नमस्कार.
लोक भरपूर आले ते. आज भगीरथ दादाची बऱ्याच दिवसात मोठी सभा व्हायला लागली, काय भावना आहे?
भगीरथ दादा आले, अभिजित आबा आलेत.
हां,
पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातून भरपूर लीड जाणार आहे पण ताईंना.
जाणार आहे. बर, कशामुळे लेट झालं वाटतं?
तर शेतकरी वर्ग जास्त आहे सगळीकडं आणि modi म्हणजे शेतकरी विरोधी धोरण आहे सगळं.
हम्म हम्म हम्म
2014ला तरण्या पोरांनीच मोदीला निवडून दिलं होतं.
हम्म
मोदीने शेतकऱ्याचं हसू केले सगळं.
हम्म हम्म
कांद्याला क्विंटलला 5,000 6,000 रेट चालू होता.
हम्म हम्म
मोदीने निर्यातबंदी केली कांदा, चौथ्या दिवशी 200 रुपयाला पिशवी चालली.
हम्म हम्म हम्म.
आम्ही बोळ्यान दूध पितोय काय? या मोदीचा टांगा पलटी घोडा फरार केल्याशिवाय शेतकरी सुखानं खाणार नाही.
बर, काँग्रेस काम करेल वाटतंय चांगलं?
इथलं काय दगडापेक्षा इट मऊ बरी.
हां हां हां.
काँग्रेस करेल नाही करेल, आम आदमी करेल नाही करेल, आम्हाला बाकीच काय माहीत नाही.
बर
दगडापेक्षा इट मऊ बरी म्हणून modi विरोधी कोण पण असू द्या, अखिलेश यादव, ममता बॅनर्जी, इकडे राहुल गांधी, उद्धव ठाकरे, शरद पवार, ते आम्हाला काय माहीत नाही.
बर. हम्म हम्म हम्म.
आम्हाला मोदीला तडीपार करून टाकायचं आहे.
थांबवायचं आहे.
बाद माणूस, निवड बाद.
बर, तरुणासाठी.
ती देश चांगला चालवतंय, गंडवतंय नुसतं, भगवा रंग दाखवतंय, गंडवतंय, काय नाही बा, नुसतं येड्यात काय केलंय राव.
हां, तरुणासाठी कामं केली नाही ते.
नोकऱ्या देतून 15 लाख आणतून हसते ते, गंडवते हो, ते त्याला हसू येते गंडवलेलं.
हां. बर. हां हां हां.
काय बोलून उपयोग नाही बा. शेतकऱ्याचा त्यानं जीव घेतलाय बा.
बर.
ही टमाटे मागवली त्या पुण्यात आयशीनं टमाटे शेतकऱ्यांनी ओतून दिली.
हम्म हम्म.
काय नेपाळमधून टमाटे मागवली, कमी पडलं का मागवते, रेट वाढला का बाहेर जाऊ देत नाही.
बर. हम्म
शेतकऱ्याचा कांदा काय चुतडा करून टाकलाय मोदीनं.
हम्म हम्म.
त्या हरियाणातल्या शेतकऱ्यांना मुलकाच मारला. आम्हाला बाकीच काय माहित नाही बघा, आम्ही शेतकरी पोर आहे, टांगा पलटी घोडा फरार modi.
हां, फिरून काँग्रेस, फिरून काँग्रेस.
हा फिरून आम्ही ते काय म्हटले, आम्हाला पुढचं काय माहित नाही.
हां. बर, पाडायचं आहे.
मोदीला पाडायचं आहे देशात, संपवायचं आहे modi.
ठीक आहे.
नमस्कार, मी ममदाबाद मंगळवेढा तालुका डेप्युटी सरपंच ममदाबाद शेटफळ
काय नाव? ममदाबाद तिकडल्या कोपऱ्यातलं, शेटफळ इथलं. बर, तिथनं कसं काय आला इकडं?
डेप्युटी सरपंच. आमचा हा मतदारसंघच आहे, solapur Lok Sabha मतदार, पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदार.
बर बर बर. काय झालं गावात वातावरण?
वातावरण असं अत्यंत बिकट अवस्था आहे. भाजपची लोक नावच काढ नाही ते लोक कंटाळे.
का?
मराठा आरक्षण असो, परत शेतीचा विषय असो, लोक कंटाळे.
हम्म हम्म.
पुढारी एका बाजूला आणि जनता एका बाजूला, असा माणसाच्या मनात सगळा रोष झालेला आहे.
बर. हम्म हम्म
आणि सगळे modi आणि शाहवर सगळी आणि देवेंद्र फडणवीस सर्वसामान्य शेतकरी वर्ग आपला नाराज झालेला आहे.
हम्म.
त्यामुळे वातावरण अत्यंत बिकट आहे.
बर,
प्रणिताताई 2 ते 3 लाखाच्या आसपास मतं निवडून येईल.
आता आरक्षणाचा विषय बोलला, आरक्षण काँग्रेसवाल्यांनी तर कुठे दिलं होतं आरक्षण?
काँग्रेसनं आरक्षण दिलं नाही, पण काँग्रेसनं असं गाजार तर दाखवलं नाही ना.
हम्म हम्म.
ही गाजार दाखवती, त्या तोंडाला आशा दाखवती, ती काँग्रेसनं तेवढं तर केलं नाही ना.
बर, शेतकऱ्याला सुद्धा सांगते दिले 2000 रुपये पेन्शन केली, अजून पीक विमा आहे तर.
अहो 2000 तुम्हाला पेन्शन दिली, पण एरिया इकडे 50 रुपयानं वाढवला.
बर.
10 26 18 46 तुम्हाला 100 200 वाढवलं.
हां
आपल्या मालांना दर नाही.
हां.
आपलं वर्षालाही 50-60 हजार रुपये खाते देणं, आपल्याला 6,000 देतील. अजून आपले 54,000 रुपये शासनाकडे जाईल आहेत, ते बी द्यावं.
आहे तर. बर, आणि ते 15 लाखाचं काय झालं?
15 लाख रुपये आम्ही जनधन आमच्या गावात मी स्वतःहून, मी आतापर्यंत माझ्या वडिलापासून अजून आम्ही काँग्रेसला मतं दिलेली नाहीत.
हां हां. नाही ते.
भाजपचा बूथ प्रमुख मी गेले 10 वर्षे, माझ्या वडिलांनी 15 वर्षे भाजपचं काम केलेलं आहे.
बरं, इथं तालुक्यात विधानसभेला कसं राहिलं आता, कोणाला आमदार करायचं मग?
विधानसभेला bhagirath bhalke, bhagirath bhalke.
भालकेनला? बर, कुठल्या पक्षातनं?
100% शरद पवार तुतारे.
अजून कुठे घेतली तिने?
घेतील ना, शब्द दिला घ्या, दिले सगळे झाले, घेतील.
घेतील. बर, ठीक आहे.
नमस्कार.
काय नाव?
भागवत डुणे, कासेगाव प्रॉपर.
कुठलं गाव? कासेगावच. द्राक्षाचे लय वाहन चालू, हार्वेस्टिंग चालू आहे इथं.
हा, हार्वेस्टिंग चालू आहे सध्या.
बर, खरं तर काय द्राक्षवाल्याची काय अवस्था आहे कासेगावमध्ये?
सध्या द्राक्ष अवस्था बिकट आहे तशी. निसर्गाच्या अवघड कृपा होते, त्यामुळे सध्या द्राक्षाचे भयानक रेट पडलेत आणि ह्याचं कोण सध्या इकडं लक्ष द्यायला कोण तयार नाहीत ना.
बर बर
हां, हे यांच्या यांच्या प्रचारात गोम आहेत, पण शेतकऱ्याकडे बघायला ह्यांना वेळच नाही.
बर. काँग्रेस बघेल वाटतं का?
काँग्रेस
बघेल वाटतं शेतकऱ्यांकडं?
हो बघणार, 101% बघणार ना.
बघणार.
होय.
ठीक आहे. इथल्या लोकांच्या ह्या भावना आहेत. खरं तर संपूर्ण काँग्रेसमय हे वातावरण झालं आहे. वेगवेगळ्या भागातून मंगळ तालुक्यात सुद्धा लोक ह्या सभेला आले आहेत. खरं तर जास्त करून भालके प्रेमी या सभेला जास्त आलेले दिसतात. यांच्या सुद्धा म्हणत आहे की bhagirath bhalke यांनी तुतारी हातात घेऊन विधानसभेची निवडणूक लढवावी. आपण ह्या सभेच्या या प्रचाराच्या वेळोवेळी आपल्याला वारंवार लगेच अपडेट देत राहू. या लोकांच्या सगळ्या भावना या ठिकाणी कासेगावकरांनी व्यक्त करून दाखवल्या. पुढचा कार्यक्रम महाराष्ट्र माझावरती लगेच तुम्हाला बघायला मिळेल. कॅमेरामॅन संकेत सोबत मी मुकेश, महाराष्ट्र माझा, कासेगाव.